कांदा घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे आणि ठेचा घेतलेला आहे करून.
सोले भातमध्ये ठेचा.
हां, टाकतात ना बरेच.
नमस्कार मित्रांनो, तर कसे काय मजेत असणार. स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये.
नमस्कार.
इकडे आई आज नमस्कार घेतलेला असेल तुम्ही आईचा, आणि आईचा चालू आहे आज आराम इकडं.
आता राधिका स्वयंपाक करू राहिली, बसले.
तर असं असते, सून जेव्हा आलेले असते घरामध्ये तेव्हा सासूला थोडंसं तरी आराम भेटते. आता ॲक्च्युली जेव्हा मी घरी येत होतो कामावरून तेव्हा आई किचनमध्ये स्वयंपाक वगैरे करायला लागत होतं आणि सकाळी पण करायला लागत होतं.
हो ना.
पण आता आईला थोडंसं आराम भेटत आहे, कारण राधिका वगैरे आलेले आहे आणि किचनमध्ये काम करत आहे.
हो.
असं थोडंसं असतेच.
तेव्हा करावंच लागेल तेव्हा स्वयंपाक मग आता करते राधिका.
हो.
तर असं आहे इकडं सून जेव्हा घरामध्ये आलेले असते तेव्हा थोडंसं सासूचा आराम होते. ते म्हणतात चार दिवस सुनेचे चार दिवस सासूचे, त्यातलाच एक प्रकार.
हं.
तर आजपर्यंत आईनं केलेलं असत, आता आई थोडंसं आराम करताय आणि इकडं आईची सून राधिका किचनमध्ये काम करताय. काय करताय का आज?
आज सोलेभात.
सोले भात.
हं.
अरे वा,
सोल्याच्या खूप भाज्या झालेल्या आहेत म्हटलं. आता बोरिंग झालो आपण खाऊन खाऊन. म्हटलं सोलेभात करायचा.
तर चला बघूया आज सोले भात. कारण आज ॲक्च्युली कसं आहे, थोडंसं सोल्याची भाजी होती, पण तुम्ही कमेंटमध्ये सांगा जर सोल्याच्या भाजीचा जर व्हिडिओ असेल तर पुढच्या वेळेस तुम्ही आम्ही घेऊन येऊ तुमच्यासाठी सोल्याची भाजीचा व्हिडिओ.
हो. हो.
कारण ते विशेष राहणार आहे की पाट्यावरचे राहणार सोले वगैरे काढलेले वाटलेले, कारण त्याची चव वेगळी असते पाट्यावरची याची आणि मिक्सरमधले काढल्याची वेगळी असते.
हं.
आणि पुन्हा तुम्हाला आईच्या हातची दाखवणार आहे सोल्याची भाजी.
हो.
आणि इकडे राधिका आज करताय सोले भात. तर बघूया आपण काय काय करताय आणि कशी करताय ते सोले भात. तर काय काय घेतलेलं आहे सांगशील सोले भात?
कांदा घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे आणि ठेचा घेतलेला आहे करून.
सोले भातमध्ये ठेचा
हां, टाकतात ना बरेच. ठेचा घेत हां, हिरवी मिरची आणि लसूण ती पेस्ट काढून घेतली.
म्हणजे हिरव्या मिरची पण टाकणार आहे का सोले भातात? अच्छा, पेस्ट घेतलेली.
हां, आणि कोथिंबीर घेतली. आणखी पालक, आलू, शेंगदाणे आणि गोबी घेतली.
आणि महत्त्वाचे सोले घेतलेले.
आणि छोले घेतलेले. हां.
तर असं सर्व आयटम घेतलेले आहे. आता इथने बरेच जण काही वेगवेगळे टाकू शकतात, सोयाबीनची वडी टाकू शकतात किंवा मग जसं टाकता येईल तसं मटेरियल टाकू शकतात आणखी.
हां, बरेच. हं.
पण आम्ही जेवढं घेता येईल तेवढं घेतलं सोले भातासाठी. आणि इकडं तांदूळ किती घेतलेले आहे?
दोन वाटी.
दोन वाटी.
हं.
आणि सर्वात सोपं असते जेव्हा जर काही जीवावर आलं स्वयंपाक करायचं तर काय असते पर्याय?
सोलेभात, खिचडी.
खिचडी किंवा मग जर खाणे वाटलं तर मग फोडणीचा भात किंवा सोले भात.
हं.
तर चला बघूया इकडं. आज कुकरमध्ये करताय का?
हो. तेल टाकून घेतलेलं आहे. तेल तापलेलं आहे. मोहरी टाकलेली.
तर तेल किती टाकलेलं आहे?
थोडंफार.
अंदाजे?
हां. मोहरी टाकायची, जिरा एक चम्मच नाही, आपल्यानुसार टाकायचं.
दोन चमच का एक चमच? हां, जसं तेल वगैरे मिरच्या जसे कडवल्या जाईल तेवढ्यापुरतं, आणि प्रमाणात जसं लागलं तसं एक चमच दोन चमच.
हं. जिरा टाकलेला आहे, जिरा आणि कांदा घेतलेला आहे,
आणखी
टोमॅटो घेतलेला आहे.
तर सोलेभात चांगलाच असते, कारण खूप वेळा जेव्हा किचनमध्ये बनवायचं असलं काही तर सोलेभात जास्त करतात आणि चवीला खूप चांगलं लागते.
टोम हां.
आणि सोलेचं जे जे प्रकार केले आपण सर्वच्या सर्व व्हिडिओमध्ये पण दाखवणार आहे, सर्व प्रकार सोल्याचे खाऊन दाखवणार आहे. आणि व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा कमेंट करा, तुम्हाला जर सोल्याचे वडे जर बघायचे असेल तर नक्की कमेंट करा, तुमच्यासाठी आम्ही सोल्याचे
वडे, कचोरी करू शकतो आपण, आणखी पराठे करू शकतो.
अच्छा
खूप होऊ शकते. केलं तर सर्व होते, नाही केलं तर काहीच नाही.
तर ठीक आहे, तुम्हाला दाखवणार आहे एक दिवस सोल्याचे वडे आणि सोल्याचे कचोरी, कारण त्यामध्ये मसाला वगैरे राहते, त्याच्यामुळे चांगलाच लागते ते.
हो.
पण कमेंटमध्ये सांगा इकडंच, जेणेकरून आम्हाला समजेल की तुम्हाला आवडतं म्हणून, तर आम्ही घेऊन येऊ.
आलू टाकून घ्यायचा. एक एक सर्व होऊ द्यायचं, एक एक टाकून.
जर असं असलं तर कधी कधी जीवावर पण येते, एखादं माणसाला उबडून द्यायचं, हां तांदूळ टाकून द्यायचे,
हो. पण त्याची चव वेगळीच लागते, व्यवस्थित होत नाही ते.
त्याचे वेगळे असते. तर हे सर्व गृहिणीलाच माहीत असते, कारण थोडं थोडं होऊ द्यावं लागते ना,
पालक टाकून. हं.
नाहीतर काय असते एखाद्या बाण जीवावर आलं की सर्वच्या सर्व एखाद्या बाण उबळलं, चटणी मीठ टाकलं, झाकण लावलं की ओके, तसं तर नाही ना.
<chuckles> नाही.
आणखी काय केलेलं आहे?
कशामध्ये?
सोलेभात झाला, आणखी सोल्याचं आपलं
हां, हां. आणखी शेंगा केलेल्या आहे. उकळलेले.
शेंगा कुठे इकडे ठेवल्या का? अच्छा, तर हे बघा अशा प्रकारचं टाकलेलं आहे शेंगा उकळलेल्या आणि त्यामध्ये सर्व मिठामधल्या, आणि चांगल्या लागतात ते भारी, कारण तोंडाला जर बघितलं ना ते तर पाणी सुटल्याशिवाय राहत नाही.
उकडून घेतलेले. हां. हो.
आणि अशा प्रकारच्या त्या शेंगा, तुरीच्या शेंगा उकळलेल्या. ॲक्च्युली म्हटलं थोडंसं दाखवा एक वेळेस.
कारण तुम्ही पाहिलं असेल शेतामधलं कालच्या व्हिडिओमध्ये तुरीच्या शेंगा वगैरे तोडताना बघितलं असेल, बोरं बघितले असेल आणि बोरं पण आता चालू झालेलं आहे.
बोरं आलेले आहेत.
हम्म, बरेच हां बरेच जण म्हणतात एवढ्या लवकर आले का, तर आमच्या इकडे आलेलं आहे गावरानी बोरं, कारण काशी बोरं आणखी याचे आहे मार्केटमध्ये.
बोरापासून बरेच. हो.
आणि काशी बोरं कसं गोड असतात, हां थोडंसं वेगळे असतात, हां पण हे जे असतात गावरानी बोरं हे आंबट गोड असतात आणि चांगले लागतात.
खायला वेगळेच लागतात, तुरट लागतात ते.
चला अशा प्रकारचं झालेलं रेसिपीची पूर्ण तयारी. सोले भात का शोले भात?
चालू हो.
सोले भात,
सोल काय म्हणतात याला? सोले भात.
सोले भात
<laughs> शोले का सोले.
असं आहे. आणि इकडे काय केलेलं कढईमध्ये?
कढईमध्ये केलेले आहे भगर. आईला उपवास आहे.
भगर केलेलं आहे.
एकादशी ना.
हां, तर आजची एकादश असल्यामुळे आईसाठी केलेलं स्पेशल भगर.
हो.
आणि इकडं तर पूर्ण स्वयंपाक हेच होतं. स्वयंपाक कशाला एवढा करायचा, कारण आपण आता दोघंच आहे नाही, तेच म्हणत होतं ना तुझं, म्हणजे मग
हो. <laughs> हो. मग आता दोघायला काय करायचं म्हटलं तर शॉर्टकटमध्येच खिचडी, छोले भात टाकून दिला.
शॉर्टकटमध्ये. तर असं आहे सोले भाताचं सर्व. आणि आता लगेच काय टाकायचं आहे त्यामध्ये?
ठेचा टाकून दे.
काय टाकायचं आहे?
ठेचा.
सोले ना,
सोले नंतर टाकायचे.
बरं तर बघूया आज कसं आहे नेमकं तर, कारण बरंचसं आहे आता, कारण एक एक सामान टाकलं तर सारखंच आहे, कारण थोडंसं पूर्ण होऊ द्यावं लागते तेलामध्ये सर्व, त्याच्यानंतर आता बाकीचं मटेरियल ते टाकावं लागते.
हं. हो.
सांगत नाही काही सुनबाई तुझ्या
हं.
ते सगळंच करता येते ना तिले.
हं.
त्याच्या आईच्या घरी सगळंच येते गेलं.
पूर्ण येते तिला.
हा सगळं.
तर पाहिलं असेल तुम्ही कमेंटमध्ये तुम्हीच सांगा, कारण याच्या आधी काय काय केलेलं आहे व्हिडिओमधून पाहत असाल तुम्हालाच समजणार आहे किती आधी केलेलं आहे की शिकायचं बाकी आहे. तर
सगळं येते. आईच्या हात काही सांगा.
तर असं आहे.
आणखी सोले टाकून घे.
तांदूळ धुवून घ्यायचे का?
हो.
तर असं चालूच पूर्ण छोले भाताची रेसिपी. ॲक्च्युली काय म्हटलं आज काय बघा व्हिडिओसाठी, तर आज किचनमध्ये पूर्ण घेतला.
हळद, चटणी टाकून घ्यायची, तिखट. आणखी ठेचा टाकलेल्या अगोदर कमीच टाकतो. थोडाफार मसाला टाकायचा.
तर असं आहे. आणि भगरमध्ये भगर पूर्ण केलेलं आहे का?
हो, पूर्ण झालेले.
तर ठीक आहे, पुढच्या वेळेस तुम्ही कमेंटमध्ये सांगा पुन्हा एकदा जर भगरचा जर व्हिडिओ टाकायचा असेल तर भगरचा पण व्हिडिओ देऊ, म्हणजे रेसिपी सांगू.
हं. नाही, आपण भगरीचे ॲपी बनवू शकतो आणि
हां, आणखी
पराठे बनवू शकतो.
तर बरंच आहे प्र भगरपासून पण. चला लगेच आता तांदूळ वगैरे टाकायचे आहे.
थोडंसं पाणी टाकून.
जळाला का बाकी आहे?
नाही, जळायला कसं?
जळाला ना, धुपट निघाला वाटते ना?
नाही नाही.
नाही का? टाकले तांदूळ, पण लगेच आणखी पाणी टाकायचं.
हो, तांदूळ टाक. अर्धा ग्लास.
आणि किती वाटलं शिजू द्यायचं?
दहा मिनिट.
दहा मिनिटापर्यंत.
दहा मिनिटामध्ये होऊन जातो.
तर असं झालेलं आहे सोलेभात. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की. झाला का वाचा आणखी?
नाही व्हायचं आहे ना.
वाचा आहे का?
हां.
नाही म्हटलं झाला का लगे?
<laughs> दहा मिनटं होऊ द्यायचं त्याला कुकरमध्ये वाफ येऊ द्यायची.
हां, तर दहा मिनटं शिजू द्यायचा आहे, त्याच्यानंतर सोलेभात तयार.
हो.
चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओमध्ये काही वाटत असेल तर नक्की कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना एकदा बाय बाय.
बाय.